कितीतरी अडचणींनंतर मला अशी व्यक्ती मिळाली जी मला माझी वाटली. पायलला भेटल्यावर माझ्या चेहऱ्यावर हसू आले, पण माझी ही छोटीशी खुशी तुला पाहवली नाही. यशोदाने असे बोलताच आरव रागाने उठला आणि तिथून निघून गेला. तो निघून जाताच आदी म्हणाला, आजी हे सगळं काय करतेस? यशोदा काही बोलली नाही. इकडे पायल दिवाणखान्यात चिंतेत उभी होती. आरव रागाने तिथे आला. त्याने पायलचा हात पकडला आणि तिला स्वतःकडे ओढून म्हणाला, माझ्या आजीने तुला जे सांगितले ते तू नीट ऐकले नाही असे वाटते. तू तिला खायला घालत नाही तोपर्यंत ती काही खाणार नाही. म्हणून काही नाटक न करता माझ्याबरोबर शांतपणे आत ये आणि आजीला सांग की तू ही नोकरी करायला तयार आहेस, समजले? पायलने तिचे मनगट सोडले आणि म्हणाली, मला पुन्हा पुन्हा धमक्या देणं बंद करा. आता मी तुमच्या धमक्यांना घाबरत नाही, कारण आता माझ्याकडे गमावण्यासारखे काही राहिले नाही. तुम्ही माझ्यापासून सर्व काही हिरावून घेतले. आता माझ्याकडे असे काही नाही जे तुम्ही माझ्यापासून हिरावून घेऊ शकता. बरोबर बोलली तू, आता तुझ्याकडे काहीच नाही, पण माझ्याकडे आहे. असे म्हणत आरवने पायलने दिलेले ॲग्रीमेंट दाखवले आणि म्हणाला, तू दिलेला ॲग्रीमेंट माझ्याकडे आहे. त्यानुसार तू माझ्या आजीने दिलेली नोकरी पुढच्या 1 वर्षासाठी सोडू शकत नाहीस आणि तसे केल्यास आम्ही तुझ्यावर गुन्हा दाखल करू शकतो. तसेच माझी आजी तुला जो 1 वर्षाचा पगार देणार होती ती रक्कम तुला आत्ता आम्हाला परत करावी लागेल. तू देऊ शकशील का? असे आरवने विचारताच पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. आरव धारदार स्मित हास्य करत म्हणाला, आता जर तू माझ्या परवानगीशिवाय या घरातून बाहेर एक पाऊल जरी टाकले तर तुझे पुढचे पाऊल सरळ तुरुंगात जाईल मिस पायल. त्यामुळे तुला तुरुंगात जायचे नसेल तर शांतपणे आजीच्या खोलीत जाऊन तिला खायला घाल आणि तिला औषधही दे. आजपासून तिची काळजी घेणे हे तुझे काम आहे, जा. आरव एवढे बोलूनही पायल तिच्या जागेवरून हलली नाही. तेव्हा आरव पुन्हा रागात काहीतरी बोलणार होता. तेवढ्यात आधी धावत तिथे आला आणि म्हणाला, आरव, आजीला खूप घाबरल्यासारखे होत आहे, प्लीज लवकर आत चल. आधी हे बोलताच आरव पटकन त्याच्या खोलीकडे धावला. पायल आणि आधीही त्याच्या मागे धावली. यशोदाला इतकं अस्वस्थ पाहून आरव धावत जाऊन तिच्याजवळ बसला आणि तिला धरून म्हणाला, आजी मी डॉक्टरांना बोलावतो, तुला काही होणार नाही. यशोदा रडत म्हणाली, मला डॉक्टरांची गरज नाही तर पायल पाहिजे बेटा. आजी मी तुमच्याजवळच आहे. असं म्हणत पायलही त्यांच्याजवळ येऊन बसली. यशोदा रडत म्हणाली, पण काय उपयोग बेटा, काही वेळाने निघून जाशील. पायलने टेबलावर ठेवलेली लापशीची वाटी उचलली आणि तिला एक चमचा खायला दिली आणि म्हणाली, आजी मी कुठेही जात नाही, मी इथे तुमच्यासोबत आहे आणि कायम राहील. खरं बोलतेस बेटा, तू मला सोडून जाणार नाही ना? यशोदाने पुन्हा विचारलं आणि पायल हसून म्हणाली, नाही जाणार, पण जर तुम्ही हे खाल्ले नाही तर मी जाऊ शकते.
यशोदाने पटकन लापशी खाल्ली. पायलच्या चेहऱ्यावर हसू उमटले. पायल त्यांना मोठ्या प्रेमाने लापशी खायला देऊ लागली. ते पाहून आधी आणि आरवच्या जीवात जीव आला. आरव उठला आणि म्हणाला, ही लापशी खाल्ल्यानंतर औषधही दे आणि तू रात्रभर आजीजवळ राहशील तिची काळजी घेण्यासाठी. पायलने उत्तर दिले नाही आणि हसत हसत आजीला लापशी खायला देऊ लागली. यशोदाने आरवकडे बघून विचारलं, तू पायलची माफी मागितली आहेस की नाही आरव? पायलचे हात अचानक थांबले आणि ती आरवच्या उत्तराची वाट पाहू लागली. आरव पायलकडे बघून हसत म्हणाला, आजी मी माफी मागितली आणि म्हणूनच ती ही नोकरी करायला तयार झाली, हो ना पायल? यशोदाला लापशी खायला देताना पायल म्हणाली, हो आजी. मी तुला सांगितले होते ना बेटा, माझा आरव इतका वाईट नाही जेवढं तो स्वतःला जगासमोर दाखवतो. पायलने टिश्यू पेपरने तोंड पुसले आणि म्हणाली, या अवस्थेत तुम्ही जास्त बोलू नका आजी, जास्तीत जास्त आराम करायला हवा. यशोदा शांतपणे खाऊ लागली. पायलने जेवण उरकून त्यांना औषध देताच आरवने शिलाला हाक मारली. शीला धावतच तिथे आली. ती येताच आरव म्हणाला, जेवण वाढून दे, मला खूप भूक लागली आहे, मी आणि आधी येतोय. हो भैया म्हणत सीमा निघून गेली. आरव तिथून त्याच्या खोलीकडे गेला. पायल हसत यशोदाला म्हणाली, आजी आता तुम्ही आराम करा. यशोदा झोपल्यावर आधी आणि पायलने तिला ब्लँकेट पांघरले. पायल पुन्हा त्याच्याजवळ बसू लागली तेव्हा यशोदा म्हणाली, बेटा आता मी बरी आहे, तू जाऊन जेवण कर, मी नंतर जेवते आजी, प्लीज आरामात झोपा तुम्ही. पायलने हे बोलताच आधी म्हणाला, नंतर का पायल, आत्ता ये आणि आमच्याबरोबर जेवण कर, नाहीतर तू एकटी राहशील. पायल काही बोलण्याआधीच यशोदा म्हणाली, हो बेटा तू जा आणि आधी आरवसोबत जेवण कर, मी आत्ता खरोखर ठीक आहे. नाही आजी, मी यावेळी तुम्हाला एकटे सोडून कुठेही जात नाही, माझी काळजी करू नका, मी नंतर जेवते, पायल म्हणाली. यशोदा काही बोलू शकले नाही आणि आधी म्हणाला, मी एक काम करतो, मी तुझे जेवण इथे पाठवतो. पायल काही बोलली नाही, पण यशोदा म्हणाली, होय बेटा, पायलचे जेवण इथे पाठव. आधी हो म्हणत निघून गेला. तो निघून जाताच पायल मनात म्हणाली, आजीसाठी मी या घरात राहायला तयार झाले आहे, पण ती बरी होताच मी इथून निघून जाईन. आणि राहिला प्रश्न त्या कॉन्ट्रॅक्टचा, तर आज इतके काही झाले आहे की त्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टची माझ्यासाठी काही व्हॅल्यू नाही. माझा स्वाभिमान गहाण ठेवून मी ही नोकरी नाही करू शकत, म्हणून आजी बरी होताच मी निघून जाईन. पायल अजूनही अस्वस्थ यशोदाजवळ बसली होती, पण यशोदा आधीच झोपी गेली होती. आणि मग शीलाने तिच्यासाठी जेवण आणले आणि म्हणाली, दीदी तुमचे जेवण.
पायलने इशारा करून शीलाला गप्प बसायला सांगितले. शीला गप्प झाली आणि तिने हळूच पायलचे जेवण टेबलावर ठेवले आणि पायलला खायला खुणावले. पायलने हळूच होकार दिला. शीला तिथून निघून गेली. आरव आणि आदी बाहेर डायनिंग टेबलवर जेवत होते. आदीने आरवकडे बघून विचारले, आरव, मधुबाबत तू काय निर्णय घेतला आहेस? आता मी तिला उद्यापर्यंतचा वेळ दिला आहे. जर तिने उद्या चांगला परफॉर्मन्स केला नाही तर तिला नाटकातून बाहेर केले जाईल. जेवताना आरवने त्याच्याकडे न बघता म्हटले. पण जेवताना आधीचे हात थांबले आणि तो आरवकडे बघू लागला. तेव्हा आरव म्हणाला, तुला माझ्यासाठी एक काम करावे लागेल. आदी, हो बोल. आदी म्हणाला, जेवल्यानंतर अभिषेककडे जा आणि या पेपर्समध्ये काही बदल करून घे. पेपर्स? कसले पेपर्स? आदीने विचारले. आरवने त्याच्याकडे न बघताच उत्तर दिले, पायलने आजीसोबत जे कॉन्ट्रॅक्ट केले आहे त्यात मला काही बदल करावे लागतील. मी त्याच्याशी बोललो आहे. तू ही कागदपत्र घे आणि त्यात बदल करून घेऊन ये. हे ऐकून आदी आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागला. पण आरव जेवण करण्यात इतका मग्न होता की तो त्याच्याकडे बघतही नव्हता. आदी मनात म्हणाला, हा हात धुवून त्या मुलीच्या मागे लागला आहे. नक्कीच तो तिच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काहीतरी चुकीचे करेल, जेणेकरून त्या मुलीच्या अडचणी आणखी वाढतील. आता मी काय करू? मी या भूतापासून तिला कसे मुक्त करू? आजीच्या या अवस्थेत मी तिला काही सांगूही शकत नाही. आधी काहीतरी विचार कर, काहीतरी विचार कर. तू जाऊन हे सगळं आजीला सांगायचा विचार करत असशील तर असे करण्याचा विचारही करू नकोस, नाहीतर मी तुला 25 मजल्यांच्या इमारतीवर नेईन आणि उलटं टांगेन. आरव त्याच्याकडे बघत म्हणाला. आदीने रागाने जेवणाचे ताट पुढे सरकवले आणि उठला. आरवने हसून पेपर त्याच्या हातावर ठेवले आणि म्हणाला, जा लवकर आणि पेपर्समध्ये बदल करून घे, कारण आता मी पायलला सांगेन की माझ्या आजीवर काळी जादू करून तिला वशमध्ये करण्याचा परिणाम काय असू शकतो. तू वेडा झाला आहेस का? का त्या बिचाऱ्या मुलीच्या मागे लागला आहेस? तू तिच्याकडून सगळं काही हिसकावून घेतलं आहेस. आता तिच्याजवळ काय उरलं आहे जे तू हिसकावून घेशील? आणि आजही ती जात होती ना, तू तिला थांबवलंस कारण आजीला तिची गरज आहे. मग हे सगळं करून काय फायदा? आदीने रागाने विचारले. आरवने एक घास घेतला आणि म्हणाला, म्हणजे मी तुला समजावून सांगितले तरी तुला काही समजणार नाही, म्हणून माझा मेंदू खाणे बंद कर आणि मी सांगितले ते कर. आदी त्याच्याजवळ बसला आणि त्याला प्रेमाने समजावत म्हणाला, हे बघ आरव, यावेळी आपण एका मोठ्या समस्येत अडकलो आहेत. त्या समस्येतून मार्ग काढण्याऐवजी तू पायलला त्रास देण्यात व्यस्त आहे. माझ्या भावा, त्या मुलीला त्रास देण्यापेक्षा आपल्या नाटकाचा विचार कर. आरवने उत्तर दिले नाही आणि गुपचूप जेवू लागला. आदीला त्याची ही कृती आवडली नाही आणि तो त्याच्याकडे रागाने पाहू लागला. आरवने त्याच्याकडे असे टक लावून बघितले तेव्हा तो हसत म्हणाला, आदी काळजी करू नकोस, मी कॉन्ट्रॅक्टमध्ये काही चुकीचे लिहिणार नाहीये. चुकीचे तर त्या मुलीने तिच्या अटी लिहून माझ्या आजीची सही घेऊन चुकीचे केले आहे. मी ते ठीक करत आहे. आणि हो, मी पायलला नोकरीवरून काढून टाकत नाही, कारण मला माहीत आहे की आजीला तिची यावेळी गरज आहे. त्यामुळे काळजी करू नको. यावेळी मी आजीची तब्येत बिघडू शकते.
असे काहीही करणार नाही, कारण तुला चांगलेच माहीत आहे की ती माझ्यासाठी काय आहे. आरव, मी तुला लहानपणापासून ओळखतो. तू मला जितका शरीफ दाखवत आहे तितका तू नाही. तेव्हा माझ्यासमोर हे नाटक करू नकोस आणि सरळ मला सांग की तू आजी आणि पायल यांच्यातील करारात काय करत आहेस? आदीने त्याच्याकडे बघत विचारले. आरव त्याच्याकडे उद्धट नजरेने पाहिलं आणि म्हणाला, तू करार घेऊन जात आहेस आणि तूच परत घेऊन येत आहेस, तेव्हा तूच बघ मी या करारात काय बदल करत आहे. आदीने रागाने मान हलवली आणि तिथून निघून गेला. तो निघून जाताच आरव म्हणाला, माझ्या आणि आजीमध्ये अंतर निर्माण केल्याबद्दल मी तुला इतक्या सहजासहजी माफ करणार नाही आणि तुला माझ्यापासून पळूही देणार नाही. मिस पायल, आता तू बघ मी तुला तुझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा धडा कसा शिकवतो. एवढं बोलून आरव हसत हसत खोलीकडे जाऊ लागला. पायल यशोदाजवळ बसली होती. ती मनात म्हणाली, पायल, आरव सरांना घाबरायची काही गरज नाही. तू इथे फक्त आजीमुळे राहिली आहेस आणि तिच्याशीच करारही केला आहे, म्हणून तू या घरात तिच्यासाठी नोकरी करत आहे आणि तेही फक्त आजी बरी होईपर्यंत. त्यानंतर तू इथून कायमची निघून जा, कारण तुला चारित्र्यहीन, लोभी आणि जादूगरणी वगैरे म्हणणाऱ्या व्यक्तीसोबत एकाच छताखाली राहून तू तुझ्या स्वाभिमान नष्ट होऊ देऊ शकत नाही. अरे, मला जादू कशी करायची हे खरंच माहीत असते तर मी त्या गर्विष्ठ दुकानाला माकड बनवून जगभर नाचवले नसते का? भोले बाबा, तुम्ही या गर्विष्ठ माकडाला निवांत मध्ये उन्हाळ्याच्या सुट्टीत तर बनवले नाही ना? आणि तुम्हीच त्यांना बनवले आहे ना, की तुमच्या जागी त्यांना राक्षसाच्या सरदाराने तर बनवले नाही ना? म्हणूनच त्याला माझ्यासारख्या निष्पाप लोकांना त्रास देण्याचे सर्व वाईट मार्ग माहीत आहेत. असे दिसते की या जगात अस्तित्वात असलेल्या सर्व दुष्ट राक्षसांचे आत्मे यांच्या आत घालण्यात आले आहेत. माझा विचार करत आहे का? तेवढ्यात आरव तिथे आला आणि म्हणाला. त्याचा आवाज ऐकून पायलने एक दीर्घ श्वास घेतला आणि वळून म्हणाली, का? तुमच्याबद्दल विचार करण्याशिवाय मला दुसरे काही काम नाही का? आरव येऊन सोफ्यावर बसला आणि हसत हसत म्हणाला, काम असतं तर माझ्या घरात काम करायचं धोक्याचं काम तू कधीच केलं नसतं. मी तुला या घरात कधीच राहू देणार नाही हे तुला चांगलं माहीत असतानाही तू इथे येण्याची हिंमत दाखवलीस. आणि इतकंच काय, तू तुझ्या फसव्या बोलण्याने माझ्या भोळ्या आजीला अडकवलंस आणि तिला करारावर सही करायला लावलीस. हुशार, कौतुक करावे लागेल तुझ्या हिमतीचे. तुला माझ्या वाटेत यायला खूप आवडते ना, म्हणून आता तू याच घरात राहशील आणि मी तुला कुठेही जाऊ देणार नाही, स्वीटहार्ट. आरवचे बोलणे ऐकून पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली.
आरव उठला आणि पायलजवळ आला आणि तिच्या कानात हळूच म्हणाला, पायल, जितक्या वेगाने तू माझ्या घरात शिरलीस तितक्याच वेगाने तू इथून पळताना दिसशील. लवकरच मी तुझ्या चेहऱ्यावरील चांगुलपणाचा मुखवटा काढून टाकीन आणि तुझा खरा चेहरा माझ्या आजीला दाखवीन आणि ती स्वतः तुला या घरातून हाकलून देईल, समजलं? यावेळी पायलने त्याच्या बोलण्याला प्रतिसाद दिला नाही म्हणून आरव तिथून निघू लागला. पण तेवढ्यात त्याची नजर टेबलावर ठेवलेल्या जेवणाच्या ताटावर पडली. त्याने ताबडतोब पायलकडे बघितले आणि विचारले, तू जेवली नाहीस का? मला भूक नाही, पायल म्हणाली. आरवने क्षणभर विचार केला आणि मग टेबलावर ठेवलेले जेवणाचे ताट उचलून पायलकडे आला. त्याने ताट तिच्या दिशेने केले आणि म्हणाला, जेवण करून घे. पायलने त्याच्या बोलण्याला प्रतिसाद दिला नाही आणि त्याच्याकडे पाहिलेही नाही. आरवला राग येऊ लागला. तो रागात काहीतरी बोलणार होता तो शीला तिथे आली. आरवच्या हातातील जेवणाचे ताट पाहून तिने विचारले, दीदी अजून जेवली नाहीस? मला वाटलं तू आत्तापर्यंत जेवली असेल म्हणून मी ताट घ्यायला आले होते. पायल उठून तिच्याजवळ आली आणि म्हणाली, शीला मला भूक नाही म्हणून मी नाही जेवले. प्लीज आजीसोबत थोडा वेळ बस, मी हे माझं सामान माझ्या खोलीत ठेवून येते. हो दीदी तू जा, मी आजीकडे आहे, शीला म्हणाली. पायलने हलके हसत तिची बॅग घेतली आणि तिथून निघून गेली. ती वरच्या मजल्यावर तिच्या खोलीत आली आणि बेडवर बसली. तिने पोटावर हात ठेवला आणि म्हणाली, तू सकाळीच खूप खाल्लंय, मग तुला एवढ्या लवकर कशी भूक लागेल? जर तू तुझे सर्व पैसे खाण्यावर खर्च केले तर तुला नवीन नोकरी मिळेपर्यंत तू ह्या शहरात कशी राहशील? आजी बरी होताच तुला इथून निघावे लागेल, कारण त्यांच्यामुळेच तू आरव सरांची वाईट वागणूक सहन करूनही इथे राहण्याचे मान्य केले आहे. ज्या व्यक्तीने तुझ्यावर खूप घाणेरडे आरोप केले त्याच्या घरचे नमक खाल्लं तर तुला त्याची नमक हलाली करावी लागेल आणि त्याच्यासारख्या माणसाची नमक हलाली करण्यापेक्षा उपाशी राहणं बरं होईल. आणि मग रात्रभराची तर गोष्ट आहे, उद्या सकाळी काहीतरी खा, तोपर्यंत स्वतःवर नियंत्रण ठेव, कारण नोकरी मिळेपर्यंत एक वेळ खाऊनच राहावे लागेल. मग अचानक पायलला काहीतरी आठवलं आणि तिने पर्स उघडली. त्यात बिस्किटाचं पाकिट ठेवलं होतं. ते बघून पायलच्या चेहऱ्यावर मोठं हसू उमटलं आणि पॅकेट उघडताना ती म्हणाली, thank you Bhole Baba, आज रात्रीची व्यवस्था तुम्ही केली आहे, thank you. असे म्हणत पायल बिस्किटे खायला लागली. तिच्या खोलीच्या दाराबाहेर उभे असलेल्या आरवने हे सर्व पाहिले आणि ऐकले तेव्हा तो बाहेर परत वळला आणि काही पायऱ्या उतरून अस्वस्थ होऊन तिथेच बसला. त्याला बालपणीचे ते दिवस आठवले. पैशाअभावी त्यालाही एक बिस्किट खाऊन रात्र काढावी लागली होती. हे सगळं आठवून त्याचे डोळे भरून आले. त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले. तिथेच बसून पायलचा विचार करत बसला. तेव्हा पायल तिच्या खोलीतून बाहेर आली. पायऱ्या उतरत असलेल्या पायलने आरवला तिथे बसलेले पाहिले तेव्हा तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि पटकन खाली येऊ लागली. पण तेवढ्यात आरवने तिचे मनगट पकडले. पायलने वळून त्याच्याकडे पाहिले. आरव तिचं मनगट पकडून उभा राहिला आणि म्हणाला, मला माहीत आहे की तुझ्या नजरेत मी खूप वाईट माणूस आहे आणि माझ्या नजरेतही तुझी प्रतिमा काही चांगली नाही. पण मी इतका वाईट नाही की माझ्या घरी कोणी येऊन राहील आणि मी त्याला उपाशी ठेवीन. मी शीलाला तुझ्यासाठी जेवण गरम करून आणायला सांगतो, शांतपणे खाऊन घे. एवढं बोलून आरव निघू लागला. तेव्हा पायल रागाने म्हणाली, मला तुमची मेहरबानी नको. पायलने हे बोलताच आरवची पावले थांबली आणि त्याने वळून पायलकडे पाहिले. हे बघताच पायल रागाने यशोदाच्या खोलीत जाऊ लागली. पण आरवने तिचा हात धरला आणि म्हणाला, माझं न ऐकण्याची शपथ घेऊन या जगात आलीस ना? पायलने आरवकडे रागाने पाहिले आणि उद्धटपणे विचारले, आणि तुम्ही पुन्हा पुन्हा माझा हात धरायला या जगात आलात का? असे पायल म्हणताच आरवने तिच्याकडे टक लावून पाहताच तिचा हात झटकला. पायल पुन्हा म्हणाली, आणि तुमची ही दया तुमच्याकडेच ठेवा मिस्टर राठोड, मला तुमच्या दयेची गरज नाही. आणि हा तुमचा गैरसमज तुमच्या मनात ठेवू नका की मी या घरात राहिले ते तुम्ही दाखवलेल्या करारामुळे किंवा तुम्ही मला तुरुंगात पाठवण्याची धमकी दिली होती त्यामुळे. मला तुमची भीती वाटली म्हणून मी इथे राहिले. मी आत्ता तुम्हाला स्पष्ट करते की मी इथे फक्त आजीसाठी राहते आणि तिची तब्येत बरी होताच निघेन. त्यानंतर तुमच्या मनाला जे हवे ते करा, मला पर्वा नाही. एवढं बोलून पायल तिथून निघू लागली. पण दोन पावलं टाकल्यावर तिची पावलं थांबली आणि तिने पुन्हा वळून आरवकडे बघितलं आणि म्हणाली, मी तुम्हाला आधीही सांगितलं आहे आणि पुन्हा एकदा सांगते, आता माझ्याकडे गमावण्यासारखे काही नाही, म्हणूनच मला कशाचीही भीती वाटत नाही. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की तुम्हाला जे काही वाटेल ते करा आणि माझ्या मनाला जे वाटेल ते मी करीन. पायलने स्पष्ट बोलणे ऐकून आरव तिच्याकडे टक लावून पाहू लागला. दारात उभे असलेल्या आदीने या सर्व गोष्टी ऐकल्या तेव्हा तो मनात म्हणाला, आजी बरोबर आहे. पायल ही एकमेव मुलगी आहे जी आरवला जीवनाचा अर्थ शिकवू शकते. आरवला पहिल्यांदाच त्याच्या टक्करची एक मुलगी भेटली आहे. त्याला त्याच्यासारख्या स्वरात उत्तर द्यायचे माहीत आहे तिला. नाहीतर आजपर्यंत त्याच्या आजूबाजूला आलेल्या सगळ्या मुली फक्त त्याच्या पैशामुळे त्याच्याजवळ आल्या आहेत. कदाचित त्यामुळेच आरवने त्या मुलींना त्याच्याभोवती जास्त वेळ फिरकू दिले नाही आणि तो पायलला स्वतःपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करत आहे, पण नकळत तो तिला खूप जवळ आणतोय. मग पायल पुन्हा म्हणाली, मी उपाशी मरायला तयार आहे, पण तुम्ही दिलेली भाकरी खायला नाही. जोपर्यंत मी इथे आहे तोपर्यंत मी माझीच खाईन आणि आजी बरी होताच इथून निघून जाईन. असे म्हणत पायल पुन्हा यशोदाच्या खोलीत गेली आणि आरवने रागाच्या भरात मूठ घट्ट पकडली. तेवढ्यात आधी त्याच्याकडे आला आणि आरवला कॉन्ट्रॅक्टचे पेपर देताना तो म्हणाला, हे घे तुझे पेपर्स. तू सांगितल्याप्रमाणे अभिषेकनेही तसेच केले आहे. बघ, कदाचित तुझ्या आत्म्याला शांती मिळेल. आरवने रागाने त्याच्या हातातील कागदपत्रे काढून फेकून दिली आणि बडबड करत त्याच्या खोलीत गेला.
तो निघून जाताच आदीने पेपर्स उचलले आणि त्याच्याकडे हसत बघू लागला. पायल पुन्हा यशोदाजवळ येऊन बसली. यशोदा अजूनही झोपलेलीच होती. पायलने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, आजी लवकर बरे व्हा. तुम्ही असं शांतपणे पडून राहणं अजिबात चांगलं वाटत नाही. तेवढ्यात आरवही आला आणि तिथे ठेवलेल्या खुर्चीवर बसला आणि लॅपटॉपवर काम करू लागला. पायलने त्याच्याकडे ढुंकूनही पाहिले नाही आणि उठून सोफ्यावर बसली. तिने टेबलावर ठेवलेले वर्तमानपत्र उचलले आणि स्वतःसाठी नोकरी शोधू लागली. तेवढ्यात आदी तिथे आला आणि म्हणाला, आजीजवळ आपण तिघांनी एकत्र राहण्याची गरज नाही. आपण एक एक करून त्यांच्याजवळ थांबू शकतो. मी आजीजवळ थांबतो तोपर्यंत तुम्ही दोघे जाऊन थोडा वेळ आराम करा आणि मग आरव आजीजवळ बसेल आणि मग पायल. यामुळे आपल्या तिघांनाही आराम मिळेल आणि आपण आजीची चांगली काळजी घेऊ शकू. त्याची काही गरज नाही सर, तुम्ही दोघे जाऊन काम करा. तुम्ही दोघे जाऊन आराम करा. कारण आजीची काळजी घेण्याची नोकरी मला या घरात करायची आहे. त्यामुळे तिची काळजी घेणे हे माझे काम आहे. तुम्ही दोघे जा, मी काळजी घेईन आजीची. पायल आधीकडे बघत म्हणाली. आधी काहीतरी बोलतो त्याआधी आरवने अडवलं. मी माझ्या आजीला तुझ्यासोबत एकटी सोडण्याचा धोका पत्करू शकत नाही. कोणास ठाऊक तिची काळजी घेण्याऐवजी तू तिच्या बेशुद्ध अवस्थेचा फायदा घेऊन तिला नवीन कॉन्ट्रॅक्टवर स्वाक्षरी करायला लावू शकते. आरव, तू काहीही बोलतोयस. फालतू बोलण्याची मर्यादा असते, आधी चिडून म्हणाला. मग पायल हसत हसत आधीला म्हणाली, त्यांना बोलू द्या सर. आपला देश हा लोकशाही देश आहे. इथे प्रत्येकाला आपले मत मांडण्याचा कायदेशीर अधिकार आहे. मग त्यांनी त्यांच्या जिभेतून विष टाकले तरी आपण त्याच्या तोंडावर चिकट टेप लावू शकत नाही, काही लोकांप्रमाणे. पायलने हे बोलताच आरवने लगेच तिच्याकडे पाहिले आणि तो क्षण आठवला जेव्हा त्याने पायलच्या तोंडावर टेप चिटकवला. तेवढ्यात आधी म्हणाला, ठीक आहे, तुम्ही दोघे आजीकडे राहत असाल तर मी जाऊन आराम करेन, कारण दोन लोक असताना मला माझी झोप खराब करायची गरज वाटत नाही. Good night. धन्यवाद.